Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. धर्मदंडच्या बातमीचा प्रभाव, गरिब नवाज कॉलनीतील खड्ड्याच्या दुरुस्तीला सुरुवात, स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त केले. तीन दिवसांपूर्वी धर्मदंड न्यूजनं गरिब नवाज कॉलनीमध्ये भर रस्त्यावर असलेल्या धोकादायक खड्ड्याविषयी बातमी प्रसिद्ध केली होती. या बातमीचा थेट परिणाम दिसून आला असून आज नगरपालिकेच्या ठेकेदारानं खड्ड्याच्या दुरुस्तीच्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात केली आहे. बराच काळ खड्डा भर रस्त्यावर उघडाच होता, त्यामुळे नागरिकांना वाहतुकीच्या त्रासासोबतच अपघाताचा धोका देखील निर्माण झाला होता. मात्र धर्मदंडनं या समस्येची दखल घेतली आणि संबंधित अधिकाऱ्यांचं लक्ष वेधले. यानंतर तातडीनं उपाययोजना करण्यात आल्या. परिसरातील नागरिकांनी धर्मदंडाचे आभार मानले असून वेळेवर उपाययोजना झाल्याबद्दल समाधान व्यक्त केलंय. स्थानिक प्रशासनाला जाब विचारल्याशिवाय काहीही हलत नाही, हे पुन्हा एकदा अधोरेखित झालंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.